पाण्यात टाकायचे आर्टिकल्स असतात त्याचा व्यवसाय करतात. ते जुने व्यापारी आहेत ते याच्यातले, संपूर्ण जिल्हाभरामध्ये ते त्याचा व्यवसाय करतात. त्यांचे काय 5, 10, 20 सप्लायर आहे आणि 1000 2000 जे काय असेल ते क्लायंट आहे. तर आज संध्याकाळी साधारणपणे एक तासाभरापूर्वी त्यांच्याकडं हे गुरुबख्श मंगलानी हजर नव्हते, परंतु दुकानावर ते विकी मंगलानी आहे का असं विचारत तीन मुलं आतमध्ये आली आणि विकी मंगलानी काय आहे, का काय आहे असं विचारत त्यांनी मग त्यांना तो एका विकी मंगलानी अभी नाही आहे तो बुलाव किंवा अशा पद्धतीचे हे करून मग तो नाही आहे तर कुठं गेला, काय गेला असं म्हणत यांना दहशतीखाली घेण्यासाठी दुकानात हजर असलेले जे दुसरे सागर मंगलानी आहेत, त्यांच्या गुरुबख्श मंगलानीचे ते मुलगा आहे ना,
ते कोण आहे ते गुरुबक्षी?
मुलगा आहे.
गुरुबख्श मंगलानींचा मुलगा आहे आणि ते जॉईंट फॅमिली असल्यामुळे एकत्रित बिझनेस करतात. हां, विकी त्यांचा मुलगा आहे, गुरुबख्श त्यांचा मुलगा आहे,
आणि सागरी मुलगा आहे.
भतीजा आहे.
भतीजा आहे, पुतण्या आहे आणि सागर भाऊ आहे, बरोबर ना? मग सागर त्या याचा भाऊ आहे, म्हणजे चुलत भाऊ आहे, परंतु तो त्याचा चुलत भाऊ आहे सागर. आणि त्यांनी मग विकी नाही अशा कारणावरून तो त्याला बोलवा आणि मग यांना धमकावण्यासाठी एका गावठी कट्ट्यामधून फायर केलेला आहे. 3 इसम होते आणि नंतर ते लगेच पळून गेले. दरम्यानच्या काळात त्यांनी एक ते दुकानाच्या काउंटरची काच फोडलेली आहे आणि पाण्याचे जे कॅन आहेत ते कॅन त्यांच्या दुकानामध्ये फेकले.
फायर कुठे गेला सर?
त्यांनी त्याच्या मागे असा बोर्डवर फायर
बोर्डवर.
सर, एकच राऊंड आहे ना?
केलेला आहे, डायरेक्ट त्यांच्या अंगावर नाही केलं.
एकच राऊंड आहे ना?
हा एकच राऊंड आहे त्यांच्या. अजून आम्ही पूर्ण तपास करतोय, आम्ही फॉरेन्सिक टीम आणून आणखीन काय मिळालं तर मग आपल्याला सांगू.
गोळी वगैरे काही?